आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना उसावर असतात त्या शेंगा, त्याची भाजी करणार. तर ही बघा अशी शेंगा असते. ह्याच्यामध्ये खूप प्रकार असतात. त्याच्यामध्ये वाल असतात, दुसरी वाल पावटावाली असते, परत दुसऱ्या आणखीन मोठ्या शेंगा असतात. वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये प्रकार असतात ह्या शेंगेच्या. तर ही जी उसावरली शेंग आहे ह्याची आपण आज भाजी करणार, खूप टेस्टी बनते. प्रथम आपण ह्या भाजीला आता बघा मी असं हातानेच हे कट केलेलं आहे, म्हणजे दोन भाग केलेले ते हाताने असे तोडलेले आहेत आणि याचे हे बाजूचं असतं ते काढायचं असतं आणि मग दोन भाग होतात आणि मग ह्याच्यातल्या त्या बिया वगैरे हे सगळं असं कट करून ठेवलेलं आहे. <clears throat> Okay, आणि नंतर मग आपण आता ही जे असं कट केल्यानंतर हिला मी धुणार आहे आणि धुवून झाल्यानंतर हिला बॉईल करायला ठेवणार आहे. ओके, डायरेक्ट मी फोडणी देणार नाही आहे, हिला बॉईल करून काढणार आणि त्यानंतर मग काय साहित्य लागणार आहे भाजीला ते मी तुम्हाला सांगते. आपण उसावली शेंग करत आहोत तर त्याला लागणार आता आपण हे साहित्य बघते. मग अशी आपण उसावली शेंग साफ केली, आता ती शिजायला टाकली, बॉईल करायला ठेवली होती. हे बघा अशी बॉईल होते ती. बॉईल झाली की हिला याचं पाणी गाळायचं, पूर्ण पाणी गाळून काढायचं. आणि नंतर मग हा कांदा घेतलेला आहे, हा लाल मसाला आहे, कोथिंबीर आहे आणि शेंगदाण्याचा कूट आहे. हे एवढं हे साहित्य फक्त लागणार आहे आणि आपल्याला तेल लागणार आहे. जे कांदा भाजायला आपण जेव्हा यूज करणार तेव्हा हे आपल्याला तेल पण लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपण आता तिला फोडणी देणार आहोत त्या भाजीला. एकदम सिंपल आणि झटपट होणारी भाजी आणि चवीला एकदम चविष्ट. ओके, तुम्ही कशाबरोबर म्हणजे एक चपाती खाणारी व्यक्ती दोन चपात्या खाऊ शकतात अशी ही भाजी आहे. ओके, आता आपण हे नंतर या पाणी गाळून याचं, हा जी उसावली शेंग आहे याचं पाणी गाळायचं आणि नंतर तिला फोडणी द्यायची. आता आपण हा कांदा आणि तेल टाकलं आहे यामध्ये भांड्यामध्ये. आपल्याला आता याला फोडणी द्यायची आहे. कांदा आणि तेल ह्या म्हणजे आता ह्याच्यामध्ये तेलामध्ये कांदा भाजून झाला, याला कढीपत्त्याची गरज नाही लागत ह्या भाजीला. असे ज्या शेंगाची भाजी असतात ना त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायची गरज लागत नाही. काही लोकांना आवडलं तर त्यांनी टाकावं जरूर, असं काही मी असं सांगत नाही की त्यांनी टाकू नये वगैरे, प्रत्येकाची आवड असते. पण आमच्याकडे मोस्टली नाही टाकत अशा भाज्यांमध्ये पटकन, कारण ह्या भाजी चपाती भाजी वगैरे आपल्याला डब्याला आपण ही भाजी करतो, त्यामुळे हे पटकन आपल्याला खाता येते.
ह्याला साहित्य पण जास्ती नाही लागत, फक्त आपला घरातील लाल मसाला आणि शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर आणि कांदा, तेल, बस एवढंच. एवढ्याच ह्याच्यामध्ये ही भाजी बनते. फक्त या भाजीला काय करावं लागतं, पहिले साफ करावं लागतं, नंतर मग साफ करताना त्याच्या त्या बाजूच्या दशा काढायच्या असतात, नंतर कट करायची, हाताने कट होते पटकन, चाकू सुरीची पण गरज लागत नाही याला. आणि नंतर मग बॉईल करून काढायची. काही लोकं बॉईल न करता असं पण करतात हां, पण माझी आई आहे ना, ती नेहमी बॉईल करायची आणि नंतर करायची भाजी, त्यामुळे मी पण तशीच करून दाखवते तुम्हाला. कांदा भाजत होते आपण. लाल तिखट आहे ना 3 चमचे घेतलेले आहे. आमचा मसाला ना जास्ती तिखट नसतो, फक्त दिसायला लाल असतो, त्यामुळे 3 चमचे घ्यावे लागतात आम्हाला. मग आता मी हा कांदा भाजते ना, तर त्यामध्ये तेलामध्येच कांदा टाकला ना की काय होतं माहिती आहे का, सगळ्या भाजीला आहे ना लुक्स येतो, म्हणजे दिसायला भाजी एकदम सुंदर होते. आणि काही माणसांना वाटतं की बापरे किती तेल टाकलं आहे, तसं काही नसतं, पण ती भाजीवर ते तरंग येतो त्याचा. त्यामध्ये मी हे लाल तिखट टाकते. आणि आपण जी बॉईल करून काढलेली भाजी ती आता आपण त्यामध्ये ॲड करत आहोत.
बघा, ही भाजी आपण आता हे करत आहोत. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट टाकत आहोत. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण टाकत आहोत. म्हणजे आता यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकते. नाही, मला 3 चमचे टाकायचे. मी 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकले. ही भाजी होते, होत आली आपली भाजी. जसजशी गरम होत जाईल तसं तसं त्याला तेल सुटत जातं. आता ही जी आपण कोथिंबीर ठेवली आहे ती त्यामध्ये ॲड करायची, टाकायची. काही लोक वरून सजावटीला टाकतात, पण सजावटीला टाकायला ते वरती ते असं टाकलं तर काय नाही, पण असं आतमध्ये भाजीमध्ये टाकलं ना तर भाजीला चव येते. आपली भाजी झाली आहे, रेडी झाली आहे भाजी. थोडा गॅस फास्ट करा. डब्याची भाजी आहे ही, डब्याला तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि थोडीशी जरी नेली ना त्याच्यावर 3 चपात्या आरामात जातात, अशी ही भाजी असते. कारण यामध्ये आपण शेंगदाणे टाकलेले असतात, शेंगदाण्याचा कूट आणि तिखट मसाला आणि त्यात ती भाजी एकदम टेस्टी लागते. आपली भाजी झालेली आहे. ओके, बघा आपली भाजी झालेली आहे. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. मस्तपैकी भाजी झाली. ही भाजी चपाती डब्याला खूप छान वाटते.
बघा किती सुंदर दिसते भाजी, आरामात माणूस खाऊ शकतो. एकदम झटपट बनणारी ही भाजी आहे. आपण पण बनवा आणि खा आणि माझं चॅनल सतत बघत जा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण बनवा.